मनवेल या गावात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीत वाहनाची एका भिंतीला धडक लागली आणि यातून वाद निर्माण झाला आणि दोन्ही गटाकडून परस्पर yawal पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाले. मात्र यामध्ये दलित समाजांच्या तरुणांवर खोटे दरोड्याचे गुन्हे दाखल करण्याचा आरोप करीत मोठ्या संख्येत वंचित बहुजन आघाडीकडून yawal पोलीस ठाण्यात गुरुवार दिनांक सतरा एप्रिल रोजी धरणे आंदोलन करण्यात आले व त्यांनी पोलिसांना सदर तरुणांवरील गुन्हे मागे घेण्यात यावे अशी मागणी केली. दरम्यान या वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांची समजूत पोलीस निरीक्षक यांनी काढली व संपूर्ण चौकशी केल्यानंतरच त्यांना अटकेची प्रक्रिया केली जाईल असे आश्वासन दिले. त्यानंतर वंचितचे कार्यकर्ते माघारी फिरले. सदर आंदोलन गुरुवार दिनांक सतरा एप्रिल रोजी सायंकाळी सात वाजता मागे घेण्यात आले. yawal येथील पोलीस ठाण्यात मनवेल या गावात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या मिरवणुकीवरून एका भिंतीला वाहन धडकल्याच्या कारणामुळे वाद होऊन परस्पर दोन्ही गटाकडून गुन्हे दाखल करण्यात आले होते. यामध्ये दलित समाजांच्या तरुणांवर खोटे दरोड्याचे देखील गुन्हे दाखल झाले आहेत. म्हणून संतप्त झालेल्या वंचित बहुजन आघाडीच्या शामीभा पाटील यांच्या नेतृत्वात या ठिकाणी आंदोलन करण्यात आले व पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांना त्यांनी तक्रार केली की या तरुणांवर खोटे गुन्हे दाखल आहेत, ते मागे घ्यावे. दरम्यान या सर्व पदाधिकाऱ्यांची समजूत पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांनी काढली व या संपूर्ण दाखल झालेल्या गुन्ह्याची आम्ही सविस्तर चौकशी करू, चौकशी अंती जे निष्पन्न होईल त्यानुसार कारवाई केली जाईल असे आश्वासित केले. या आश्वासनानंतर वंचित बहुजन आघाडीचे संपूर्ण आंदोलक हे माघारी फिरले. या आंदोलनामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या शामीभा पाटीलसह वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष भगवान मेघे, सागर मेघे, राहुल जयकर, सुपळू सदाशिवसह मोठ्या संख्येत मागासवर्गीय व वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
या तुम्हाला तुम्हाला बोलवतो का मी? ते म्हणताय का तुम्ही आले दोषी कोणीच
तुम्ही आमच्या
दाखल झाले.
की सोळा तुमच्याकडे केस नव्हती, केस नोंद घेतली आमची ती मिरवणुकीमध्ये त्या दिवशी भीमजयंती साजरा करत होती, ती कशा पद्धतीने त्यांच्याकडे कुठे
आता तुम्ही आता करून आले.
एक तरी अडवलं का? कोण तुमच्या कार्यालयात पण शिरले नाही. आम्ही तुमच्या हद्दीत पण शिरलो नाही.
तुम्ही मला हे बघा, तुम्हाला जर या गुन्ह्यांबद्दल ऑब्जेक्शन आहे तर तुम्ही जर वाटत की कोण असेल तर तुम्ही माझ्या वयस्कर शकता.
मग घ्या आमची फिर्याद घ्या तुमच्या विरोधात, बोलवा तुमच्या ठाणे अंमलदाराला. हा, ते घ्या फिर्याद द्या ना फिर्याद घ्या. अधिकाऱ्यांनी दबावापोटी येऊन आमच्या विरोधात चुकीचे गुन्हे.
ताई ताई ताई, त्या दिवशी किती वाजता यांनी तो एफ I केली ते?
आता तुम्ही तो होमगार्डाला पण मारहाण केलेली आहे, मी जरा घ्यायला पाहिजे का?
कोण म्हणतो होमगार्डाला मारहाण केली?
मग मी घ्यायला घ्यायला पाहिजे का मी?
हा, होमगार्डाला मारहाण केली त्या ठिकाणी आमच्या पोरांना मारहाण झाल्याचे व्हिडिओ आहेत आमच्या बायकांच्या अंगावर आणि त्या पद्धतीने त्यांनी सांगितलं की गुन्हे मागे त्या दिले.
मला कोणी सांगायला आता कशाला बोलू नका तुम्ही.
आहे की नाही? हा.
दुसरे काही चालू आहे, माझी तर नाही चालू कशाला खोटं बोलले?
होऊ द्या ना, आम्हाला फरक पडतो. आम्ही घाबरत नाही. तुम्ही काय केस टाकणार? एका केसने काय फरक पडतो?
मी मी कायदेशीरच बोलतो आणि काहीच बोलू नाही.
हा, आम्ही कायदेशीरच बोलतोय तुमच्याशी. आम्ही तुम्हाला उत्तर विचारतोय की तुम्ही कशा पद्धतीने खोटे गुन्हे दाखल
तुम्ही आम्हाला म्हणता दाखल, तुम्हाला ऑब्जेक्शन आहे,
आमच्या पोरांवर गुन्हे का म्हणून दाखल केले?
तुम्हाला ऑब्जेक्शन आहे, ते माझा अधिकार आहे दाखल करणे, तपास करणे पण माझा अधिकार आहे. समजलं का तुम्हाला?
आणि मग आम्ही तिकडे बोरसायला बाहेर पळत सुटायचं. तुमच्याकडे आरोपी येणार, गुन्हे दाखल करणार.
तुम्हाला कोणी पळवलं? तुम्हाला कोणी कोणी सांगितलं पळायला?
अहो, तुमचीच माणसं अफवा पडवतायत पोलिसांना उडवून, पोलीस उचलून देणार आहेत.
कशाला जातील ते? आले पंचनामा करायला त्या गुन्ह्याचा.
ते पंचनामा करायला आले असतील, आम्ही त्यांच्या कामात हस्तक्षेप केला का? आम्हाला काय घेतलं नाही?
नाही केला ना, मग तुम्हाला इथे ह्याची गरज
आम्ही करतही नाही.
तथागत गौतम बुद्धांचा.
पुढची मागवू का? पुढची मागवू का? जय भीम sir. Yawal police station समोर. होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आके बात करो, होश में आके बात करो. जरूरत तो तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी. न्याय तो तुमको देना होगा, देना होगा, देना होगा. नहीं देंगे तो छीन के लेंगे, अरे छीन के लेंगे, छीन के लेंगे. च च च च. जबाबदार कर्तव्य दक्ष अधिकारी.
मावशी पुढे सरका मावशी.
तुम्ही आता पहिल्यांदा आले का पहिले येऊन गेले? कुठून आले तुम्ही? थोरगाव. त्यांच्यासोबत आले का तुम्ही? मी इथे बसा बरं. तुम्ही इकडचे का इकडचे सांगा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, बाबासाहेब आंबेडकरांच्या.
मनवेल येथील बौद्ध तरुणांवर खोटे गुन्हे दाखल करणाऱ्या पोलीस प्रशासनाचा धिक्कार. मनवेल येथील बौद्ध तरुणांवर खोटे गुन्हे दाखल करणाऱ्या पोलीस प्रशासनाचा धिक्कार. अरे च च च च च च च च च च.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
ताई, मनवेल येथील झालेल्या प्रकाराबाबत आपण या ठिकाणी ठिय्या आंदोलन करत आहे, तर क- नेमका प्रकार काय आहे?
मनवेल तालुका yawal इथे दिनांक चौदा april रोजी प्रज्ञा सूर्य महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने नेहमीप्रमाणे मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीदरम्यान तिथे असलेल्या काही जातीय मनुवादी वृत्तीच्या लोकांनी तिथल्या आंबेडकरी जनतेला दोन वेळा वेगवेगळ्या प्रकारचा त्रास देण्याचा प्रयत्न केला. पहिल्या टप्प्यामध्ये आंबेडकरी तरुणांनी व जनसमुदायाने अतिशय संयमाने भूमिका घेत आपली मिरवणूक कायम ठेवली, पण या लोकांची त्या ठिकाणी मात्र शांतता झाली नाही. या जातीयवादी व मनुवादी वृत्तीच्या लोकांनी पुढच्या कॉर्नरवर तिथे असलेल्या महिला ज्या उत्साहामध्ये त्या ठिकाणी आनंद साजरा करत होत्या यांच्यावर अक्षरशः पैसे उधळले आणि वर त्यांना अतिशय खालच्या दर्जातले शब्द वापरून शिवीगाळ केली. याच गोष्टीचं रूपांतर वादामध्ये झालं आणि वर ज्यावेळी बौद्ध तरुण तिथे हा सगळा प्रकार आवरायला गेले असता त्या ठिकाणी त्या लोकांनी यांना मारहाण केली. ही बारा ते पंधरा लोक आहेत आणि सातत्याने असा प्रकार करत असतात. याविषयी yawal पोलीस स्टेशनमध्ये चौदा एप्रिलला रात्री पावणे दोनच्या दरम्यान अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल केलेला आहे. पण एवढ्यावरच न थांबता yawal पोलीस अधीक्षकांनी त्या ठिकाणी अ सोळा तारखेला ज्या बौद्ध तरुणांनी हा सगळा प्रकार केलेला नव्हता किंवा कुठल्याही प्रकारे त्यांचा त्यामध्ये हात नव्हता, त्यांनी संयमाने घेतलं होतं, यांच्या विरोधात मात्र समोरच्या पार्टीचं म्हणणं ऐकत त्यांच्यावर तीनशे पंच्याण्णव कलमानुसार गुन्हा दाखल करत त्यांना आरोपी दाखवला आहे. आणि ही पोरं आता वाऱ्यावर आहेत, त्यातल्या त्यात पोलीस त्यांना शोधत फिरत आहेत, त्यामुळे आधीच एक भीतीचं वातावरण निर्माण झालंय. म्हणून yawal पोलीस स्टेशनच्या निरीक्षकांना आम्ही जाब विचारण्यासाठी आलोय की कुठल्या अधिकाराने तुम्ही तीनशे पंच्याण्णव सारखा दरोड्याचा गुन्हा आंबेडकर जयंती साजरी करणाऱ्या तरुणांवर घालताय आणि तुम्ही कुणाची पाठराखण करताय, कुणाच्या राजकीय दबावपोटी हे करताय. आमच्या मुलांवरील गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही इथून आता ठिय्या आंदोलन सोडणार नाही.